बदलापूरची ही थेट दृश्य आपण बघतोय. बदलापूरच्या प्रेशियस हरमणी परिसरामध्ये मुख्य रस्त्यावर जोरदार पाऊस सुरू झालेला आहे आणि अशातच मोठ्या प्रमाणामध्ये पाणी त्या रस्त्यांवरून वाहत आहे. बदलापूर शहरात पावसाचा जोर अजूनही कायम असल्यानं शहरात पूरसदृश परिस्थिती निर्माण झाली आहे. त्यामुळे नागरिकांना रस्त्यातून आता मार्ग काढताना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागतोय. बदलापूर भागातील ही दृश्य आहेत.
अंबरनाथ आणि बदलापूर शहरामध्ये मुसळधार पाऊस कोसळतोय आणि त्याचा परिणाम जनजीवन पूर्णपणे विस्कळीत झालेला आपल्याला पाहायला मिळतंय. आपण सध्या बदलापूर शहरामध्ये आहोत. बदलापूर शहरातील हा कात्रपचा प्रेशियस हार्मनीचा परिसर आहे आणि या ठिकाणी जो नाला वाहतो त्या नाल्यातलं सगळं पाणी जे आहे ते रस्त्यावर येऊन वाहत आहे. आपण पाहू शकतो की हा या रस्त्याला नदीचं स्वरूप आलेलं आहे आणि याच रस्त्यावरून मोठ्या प्रमाणात जे नागरिक आहेत ते प्रवास करतात आणि त्याच्यामुळे हे नागरिक जे दिसत आहेत आपल्याला ते लोकांना या ठिकाणी थांबवण्यासाठी, त्यांना या पाण्यातून योग्य मार्ग काढण्यासाठी, त्यांना वाचवण्यासाठी या ठिकाणी हे नागरिक आहेत. आपण पाहू शकतो की रस्ता आहे आणि या रस्त्याला नदीचं स्वरूप आलेलं आहे. नाल्याचं सगळं पाणी जे आहे ते रस्त्यांवर वाहत आहे. लहान मुलांना विशेषतः जे वृद्ध आहेत त्यांना सांभाळण्याची गरज आहे. पालिका प्रशासनाकडून गरज नसेल तर बाहेर पडू नका अशा सूचना करण्यात आल्यात. मात्र पावसाचा जोर अजूनही कायम आहे आणि त्याच्यामुळे नदी नाले आहेत ते दुथडी भरून वाहताना दिसून येत आहेत. गणेश मंजुळानंतर न्यूज एटीन लोकमत, बदलापूर.
तर मुसळधार पावसामुळे बदलापूर शहरातील अनेक सखल भागांमध्ये पाणी साचलंय. इथल्या काही घरांमध्ये आणि दुकानांमध्ये जवळजवळ तीन ते चार फूट इतकं पाणी भरलंय. शनीनगर भागातील नाल्याचे हे सगळं पाणी दुकानांमध्ये शिरतंय, त्याचीही दृश्य आपण बघतोय. बदलापूरची दुकानांमधील साचलेल्या पाण्यामुळे दुकानांमधील साहित्य देखील पूर्णपणे खराब झालंय. पालिका प्रशासनाच्या नियोजन शून्य कारभाराचा फटका आता पावसात बदलापूरकरांना सहन करावा लागतोय. बदलापूरची ही दृश्य आपण बघतोय. मोठ्या प्रमाणावर रस्त्यावर पाणी साचलंय, त्याचबरोबर दुकानांमध्ये देखील पाणी साचलंय.
मुसळधार पावसाचा सगळ्यात जास्त फटका जो आहे तो ठाणे जिल्ह्यातील बदलापूर शहराला बसलेला आहे. बदलापूर शहरातील अनेक भागांमध्ये पूरसदृश परिस्थिती निर्माण झालेली आहे. सध्या बदलापूर पश्चिमेच्या परिसरा परिसरामध्ये आपण आहोत. आपण पाहू शकतो की जी व्यावसायिक गाळ्या आहेत त्या ठिकाणी जवळजवळ तीन ते चार फूट पाणी शिरलेलं आहे. शेजारी शनीनगरचा नाला आहे आणि या नाल्यामध्ये पालिकेनं जवळजवळ दीड कोटी रुपये खर्चून संरक्षक भिंत टाकून तो नाला जो आधीच अरुंद होता तो आणखीन अरुंद केलेला आहे आणि त्याच्यामुळे आजूबाजूच्या परिसरामध्ये आता पाणी शिरायला सुरुवात झालेली आहे. नागरिक जीव मुठीत घेऊन या ठिकाणी राहत आहेत, कारण बदलापूरला प्रत्येक वर्षी महापुराचा सामना करावा लागतो. पावसाचा जोर अजूनही कमी झालेला नाहीये, त्याच्यामुळे पावसाचा जोर असाच कायम राहिला तर आणखीन परिस्थिती गंभीर होण्याची शक्यता आहे. पालिकेचा अग्निशमन दल असेल किंवा आपत्कालीन कक्ष असेल ते सज्ज आहे. नागरिकांना सूचना केल्या जात आहेत की गरज असेल तरच घराबाहेर पडा, मात्र नागरिक तरी देखील घराबाहेर पडतायत. मात्र बदलापूर शहरातील परिस्थिती पावसामुळे आणखीन गंभीर होण्याची शक्यता आहे, कारण पावसाचा जोर काही थांबलेला दिसून येत नाहीये.
गणेश मंजुळानंतर न्यूज एटीन लोकमत, बदलापूर.
तर अटल सेतूकडे जाणाऱ्या पी डिमेलो मार्गावर पाणी साचलेलं आहे आणि पाणी साचल्याने वाहतूक देखील खोळंबली आहे. अटल सेतूचे ही दृश्य आपण बघतोय. मोठ्या प्रमाणामध्ये इथे पाणी साचलेलं आहे. पी डिमोलो मार्ग इथे मोठ्या प्रमाणात पाणी साचलंय आणि वाहतूक करणार करताना देखील अटल सेतूकडे जाणाऱ्या मार्गावर मो-, मोठ्या प्रमाणात पाणी साचलेलं आहे, त्याचीही दृश्य आपण बघतोय. नागरिकांना या पाण्यामधून वाट काढत पुढे जावं लागतंय. पी डिमेलो मार्ग अटल सेतूकडे जाणारा हा मार्ग आहे आणि तिथे मोठ्या प्रमाणामध्ये पाणी साचलेलं आहे. कशा पद्धतीनं नागरिक इथून रस्ता काढत पुढे जात आहेत त्याचीही दृश्य आपण बघतोय. चार दिवसापासून मुंबईमध्ये मुसळधार पाऊस पडतोय आणि त्यामुळे रस्त्यांवर मोठ्या प्रमाणात पाणी साचलंय, रस्त्यांना तळ्यांचं स्वरूप प्राप्त झालंय, त्याचीही दृश्य आपण बघतोय. तर नाला सोपाराची दृश्य आहेत. नाला सोपारा वसई दरम्यान एक लोकल ट्रेन सुमारे चाळीस मिनिटं अडकली आहे. ट्रेनमध्ये बरेच प्रवासी आहेत आणि काही प्रवासी हे रुळावरून चालायला लागले आहेत. चाळीस मिनिटं ही ट्रेन खोळंबली आणि त्यामुळे प्रवासी वैतागून आता रुळावरून पुढे जात आहेत. नाला सोपारा वसई दरम्यान एक लोकल ट्रेन आहे ती बंद पडली, त्यामुळे चाळीस मिनिटं ती तिथे अडकली आणि त्यामुळे प्रवाशांना देखील चाळीस मिनिटं तिथे वाट बघावी लागली. त्यामुळे वैतागलेले काही प्रवासी हे रुळावरून चालायला लागलेले आहेत पुढच्या दिशेने. बातमी आहे पालघर जिल्ह्यातून. पालघर जिल्ह्यात सुरू असलेल्या मुसळधार पावसाचा पश्चिम रेल्वेच्या उपनगरीय रेल्वे सेवेला फटका बसलाय. पश्चिम रेल्वेची उपनगरीय रेल्वे सेवा ठप्प झालेली आहे. विरार ते डहाणू दरम्यान अनेक लोकल अडकून पडल्या आणि गुजरातहून येणाऱ्या लांब पल्ल्याच्या गाड्या देखील पालघरमधील रेल्वे स्थानकावर रोखण्यात आल्या आहेत. पालघरची ही दृश्य आपण बघतोय. मुसळधार पाऊस सुरू असल्यामुळे पश्चिम रेल्वेच्या उपनगरीय रेल्वे सेवेला देखील फटका त्याचा बसलेला आहे आणि पश्चिम रेल्वेची उपनगरीय रेल्वे सेवा ठप्प झाली आहे. विरार ते डहाणू दरम्यान अनेक लोकल या अडकून पडलेल्या आहेत आणि त्याचबरोबर गुजरातमधून येणाऱ्या ज्या लांब पल्ल्याच्या रेल्वे गाड्या आहेत त्या देखील पालघरमधील रेल्वे स्थानकांवर रोखण्यात आलेल्या आहेत. विरारची दृश्य आपण बघतोय. विरारमध्ये मुसळधार पाऊस सुरू आहे. रेल्वे स्टेशनसह शहराच्या सखल भागामध्ये पाणी साचलंय, त्यामुळे प्रवाशांसह वाहन चालकांना मनस्ताप सहन करावा लागतोय. अनेक भागांमध्ये पाणी साचल्यामुळे नागरिकांचं इथे मोठ्या प्रमाणात नुकसान देखील झालंय. तर मोठ्या प्रमाणात पाणी रस्त्यावर आल्याचं आपण बघतोय. त्याचबरोबर दृश्यांमध्ये चार जण गाडी देखील पाण्यातून ढकलून पुढे नेत आहेत, त्याची देखील ही दृश्य आपण बघतोय. विरारमधली ही दृश्य आहेत.
मोठ्या प्रमाणावर रस्त्यांवर पाणी साचल्यामुळे नागरिकांना हा नाहक त्रास सहन करावा लागतोय. गाड्या या पाण्यातून काढताना नागरिकांची कसरत होतीये आणि नागरिकांना ढकलून या गाड्या पाण्यातून बाहेर काढाव्या लागतायत. विरारची ही दृश्य आपण बघतोय. मुसळधार पाऊस सुरू असल्या कारणाने नागरिकांना हा मोठा त्रास सहन करावा लागतोय. तर ठाणे जिल्ह्यातील दृश्य आहे. ठाणे जिल्ह्यातील शील डायघर परिसराला नदीचं स्वरूप प्राप्त झालंय, त्याचीच ही थेट दृश्य आपण बघतोय. सततच्या पावसामुळे शील डायघर परिसरामध्ये कमरेपर्यंत पाणी साचल्यानं अनेक वाहनं त्यात अडकली आहेत. तर काही नागरिक याच पाण्यात उतरून खेळताना देखील दिसतायत, त्याचे देखील दृश्य आहेत. ज्या अवजड वाहनं आहेत, मोठी वाहनं आहेत, त्यांना देखील या पाण्यातून रस्ता काढताना त्रास होतोय. तर त्याचबरोबर तिथले जे स्थानिक नागरिक आहेत ते या पाण्यामध्ये खेळून आनंद लुटण्याचा प्रयत्न करतात. ठाण्यातली ही दृश्य आपण बघतोय. ठाण्यातली शील डायघर परिसर हे आहे आणि या परिसरामध्ये रस्त्यांना तळ्याचं स्वरूप प्राप्त झालंय आणि त्याच तळ्यामध्ये नागरिक हे खेळताना दिसतात, आनंद लुटताना दिसतात. चिमुकल्यांबरोबर मोठे नागरिक देखील या पाण्यामध्ये खेळताना दिसतात. अवजड वाहनांना देखील या पाण्यातून रस्ता काढत पुढे जावं लागतंय, त्यामुळे लहान गाड्यांची काय अवस्था होत असेल, अतिशय गंभीर परिस्थिती. सततच्या पावसामुळे या परिसरामध्ये कमरेपर्यंत पाणी साचल्यानं त्यामध्ये अनेक वाहनं अडकली असल्याची देखील माहिती आहे. त्याचबरोबर जी अवजड वाहने आहेत त्यांना देखील तिथून जाताना त्रास होतोय. तर काही नागरिक याच पाण्यामध्ये उतरून आनंद घेताना दिसतायत, खेळताना देखील दिसतायत. पण रस्त्यांचं जर स्वरूप बघितलं तर रस्त्यांना संपूर्णपणे एक नदीचं स्वरूप प्राप्त झालंय. इतक्या मोठ्या प्रमाणावर रस्त्यावर पाणी आलंय.